आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील तिवरे धनगरवाडीची व्यथा पाहून कोणालाही संताप येऊ शकतो, कारण गावातील एक आजी आजारी पडली, परंतु दुर्दैवानं मात्र डॉक्टरपर्यंत जाण्यासाठी कोणतंच साधन नसल्यानं अखेर आजीला काही जागरूक नागरिकांनी डोलीतून डॉक्टरकडे नेण्याची व्यवस्था केली. एकीकडे आपण चंद्रावर पोहोचलो, 21वां शतक संपून आता 25वां शतक सुरू आहे आणि असं असतानाही गावात रस्ता अथवा किमान पायवाट सुद्धा नसावी ही बाब गंभीर आणि खेदजनक आहे असं बोललं जात आहे.
आजी आहेत का आतमध्ये? दिसत आहेत? बघूया जरा.
हाच रस्ता.
ए कोंडका वरचीवर धरा. वरचीवर धरा. बाबा मला पाठीमागे दिसत ना.
गावात कोण आजारी पडला की त्याला खूपच कसरत करावी लागते. दरम्यान नदीला पाणी असल्यामुळे गावकऱ्यांना हा रोजचा संघर्ष करावा लागतो असं सांगण्यात आलंय. चिपळूण तालुक्यातील तिवरे गावात धनगरवाडीतील ग्रामस्थांचा मूलभूत सोयींसाठी खडतर प्रवास सुरू झालाय. आजारी आजीला दवाखान्यात घेऊन जायचं तर रस्ता नाही. नदीला पाणी आलं म्हणून आजीला नदीकाठी ठेवण्यात येतं. आजी पालखीत बसलेली असते. पालखी कसली, एक लाकडाचा दांडा आणि त्याला बांधली जाते चादर. अशा पद्धतीनं तयार केली जाते पालखी. यालाच डोली म्हणतात आणि या डोलीत टाकून चादरीत बांधून डोली खांद्यावर घेऊन डोंगर कपाऱ्यातून 3 ते 4 किलोमीटर पार करत आजीला दवाखान्यात घेऊन जाण्याचा रोजचा उपक्रम सुरू आहे.
तिवरे गावामध्ये सध्या आजी आजारी आहे. रस्ता नसल्यामुळे तिला अधूनमधून दवाखान्यात घेऊन जावं लागतं. रस्ता नसल्यामुळे पाण्यामधून कसा प्रवास केला जातो या संदर्भात आजीच्या आणि स्थानिकांच्या रोजच्या पाण्यातून प्रवासाचा आणि जीवनाच्या रोजच्या लढाईचं चित्रीकरण पाहून कोणालाही राग येऊ शकतो.
आजी आहेत का आतमध्ये?
हो.
दिसत आहेत? बघूया जरा. आता आणलं कुठून आणि नेताय कुठं तुम्ही?
आणलं भेनवाडीतून आणि न्यायचं आता धनगरवाडीमध्ये.
हां. किती अंतर आहे?
हे बघा, ते समोर घर दिसते तिथं.
तरी 2 किलोमीटर.
हो, हाच रस्ता हा होता, गेला. नाही, तुला उतरायला जमायचं लय खाली खोल आहे.
राजा राजा,
हा, खाली उतरताना पाठीला लागलं ना.
ए पोंडका वरचीवर धरा. रायशा वरचीवर धरा.
कोणता माझ्या हातात दे.
थांबा, मना पाठीमागे दिसत नाही हा.
राजकारणी केवळ मतांसाठी येतात, आश्वासनाच्या पलीकडे काहीच करत नाही. डोळ्यात अश्रू साठवून स्थानिक आपली कहाणी सांगतात. आपल्या वाट्याला जे आलं आहे त्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून किमान पूल व्हावा या आशेवरती गावातील महिला डोळ्यात पाणी आणून आणि आपली वेदना सरकारपर्यंत पोहोचेल या आशेवरती परिस्थिती संघर्षाची कहाणी कथन करतात. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी या गावात पूल नाही तर साधा मजबूत साकव जरी मंजूर केला तरी ग्रामस्थ दुवा देतील. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.